नमस्कार, मी गीतांजली केकरे, GRUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
बोरपाडळे प्राथमिक आरोग्य केंद्राचे आरोग्य ठणठणीत, रुग्णांच्या नशिबी सोनियाचे दिन, आरोग्य मंत्र्यांकडून सर्वांचे कौतुक. बोरपाडळे प्राथमिक आरोग्य केंद्र विविध शासकीय उपक्रमाने आणि रुग्णांप्रती असणाऱ्या सेवावृत्ती भावामुळे कोल्हापूर जिल्ह्यात नावलौकिक मिळवला आहे. या आरोग्य केंद्रास सेवेचे राष्ट्रीय मानांकन प्राप्त तसेच सेवा चांगली मिळत असल्याने रुग्णांच्या मनातही आजारी पडावे घरात आणि दाखल व्हावे बोरपाडळे आरोग्य केंद्रात अशी भावना रुजलेली आहे. या आरोग्य केंद्राच्या प्रमुख डॉक्टर सोनिया कदम यांच्या अधिपत्याखाली आरोग्यवर्धिनीतील सर्व कर्मचारी सेवा परमो धर्म हा या वचनानुसार कार्य करीत असल्याने आरोग्य केंद्राचा लौकिक सर्वदूर पोहोचला आहे. नुकताच कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्याचे आरोग्यमंत्री नामदार प्रकाश आबिटकर यांनी डॉक्टर सोनिया कदम यांना भ्रमणध्वनी करून आरोग्य केंद्राच्या विविधांगी उपक्रम, मिळणाऱ्या सेवा आणि एकूणच आरोग्य केंद्राचे आरोग्य ठणठणीत असल्याबाबत डॉक्टर सोनिया कदम आणि सर्व सहकाऱ्यांचे विशेष कौतुक केले. आरोग्य मंत्र्यांच्या भ्रमणध्वनीमुळे आपण भारावून गेलो असून रुग्णांच्या नशिबी खऱ्या अर्थाने आपल्या आणि सहकाऱ्यांच्या कार्यपद्धतीमुळे सोनियाचेच दिन आणणार असल्याचे सांगितले. आमदार डॉक्टर विनय कोरे यांनीही आरोग्य केंद्रातील सर्व कर्मचाऱ्यांना यापुढेही सेवा प्रथम असा संदेश देऊन कर्मचाऱ्यांचे कौतुक केले. या कौतुकाने आपली जबाबदारी दुप्पट वाढली आहे आणि त्यात कुणीही कर्मचारी कमी पडणार नाही असे डॉक्टर सोनिया कदम यांनी सांगितले. एकंदरीत बोरपाडळे प्राथमिक आरोग्य केंद्र रुग्णांना नवी संजीवनी देऊन प्रेरक ठरत आहे एवढे नक्की.
प्राथमिक आरोग्य केंद्र बोरपाडळे इथे सगळे हेल्थ सर्व्हिसेस खूप छान रीतीने आम्ही प्रोव्हाइड करत आहोत आणि गेले कित्येक वर्ष इथून सगळ्या लाभार्थ्यांना, रुग्णांना इथं छान सेवा देत आहोत. इथले मेडिकल ऑफिसर्स, स्टाफ, इथलं सगळेजण खूप छान काम करत आहेत आणि नुकताच आम्हाला आंबेडकर साहेबांनी फोन करून शुभेच्छा दिल्या आमच्या कामाबद्दल आणि कॉंग्रॅच्युलेट केल्याबद्दल त्यांचे एकतर धन्यवाद. आणि त्याच्यामुळे आम्हाला खूप मोटिवेशन मिळालं आणि काम करण्याची एक वेगळीच अजून एक ऊर्जा निर्माण झाली आणि आम्ही ह्यापुढे अजून छान सेवा द्यायचा प्रयत्न करू.
GRUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.